नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 2019 पूर्वी ज्यांनी घरगुती गॅस कनेक्शन घेतले आहे त्यांना एक काम करावे लागणार, नाही तर गॅस सिलेंडर मिळणार नाही. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सध्या गॅस सिलेंडरची किंमत 903 रुपये एवढी आहे. त्यानुसार उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना फक्त 600 रुपये आणि सामान्य ग्राहकांना 855 रुपयांना गॅस सिलेंडर मिळतोय. मात्र बरेच वर्ष झालेत तेव्हापासून ग्राहकांचे सर्वेक्षण झालेलं नाही. LPG gas सिलेंडरमुळे आता स्वयंपाक सोपा झाला आहे. अगदी गावखेड्यात देखील LPG गॅसचा वापर वाढला आहे. यामुळे महिला वर्गाला चुलीच्या धुरापासून मुक्ती मिळाली आहे. विशेषतः केंद्रातील मोदी सरकारने उज्ज्वला योजना सुरू केल्यापासून घरगुती गॅस ग्राहकांची संख्या वाढलेली आहे. दरम्यान घरगुती गॅस ग्राहकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता LPG ग्राहकांना eKYC अर्थातच इलेक्ट्रॉनिक नो your customer करावे लागणार अशी बातमी समोर येत आहे. तथापि 2019 पूर्वी ज्या ग्राहकांनी कनेक्शन घेतले आहे त्यांनाच eKYC करावं लागणार अशी माहिती गॅस वितरणाकडून समोर आली आहे. सोबतच एजन्सीचे कर्मचारीही घरोघरी जाऊन स्टोव्ह आणि पाईप्स तपासणार असल्याचे सांगितले आहे. तर मित्रांनो, जे ग्राहक eKYC करणार नाहीत त्यांना 31 डिसेंबरपर्यंत KYC करावी लागणार आहे. जर या मुदतीत KYCची प्रक्रिया झाली नाही तर गॅस कनेक्शन रद्द केले जाणार आहे. खरे तर पेट्रोलियम कंपन्यांनी आता त्याचे खरे ग्राहक ओळखण्यास सुरुवात केली आहे. यासाठी KYC केली जात आहे. ग्राहकांच्या सुरक्षेबाबत घरोघरी जाऊन तपासणी करण्याच्या सूचना वितरक संस्थांना देण्यात आल्या आहेत. यामुळे आता एजन्सी ग्राहकांना जागरूक करत आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की सध्या सामान्य ग्राहकांना LPG gas सिलेंडरवर 48 रुपये आणि उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना अतिरिक्त 300 रुपयांची सबसिडी मिळत आहे. सध्या गॅस सिलेंडरची किंमत ही 903 रुपये एवढी आहे. तर त्यानुसार उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना फक्त 600 रुपये, सामान्य ग्राहकांना 855 रुपयांना गॅस सिलेंडर मिळतोय. मात्र बरेच वर्ष झालेत तेव्हापासून ग्राहकांचे सर्वेक्षण झालेलं नाही. यामुळे अनुदानाचा लाभ देताना देखील अडचणी येत आहेत. अशा या परिस्थितीत eKYC करून ग्राहकांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. मात्र अजूनही अनेकांनी KYCची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. 31 डिसेंबर ही KYCची प्रक्रिया पूर्ण करण्याची शेवटची दिनांक आहे. जर या तारखेपर्यंत कोणी KYC केली नाही तर त्यांचे कनेक्शन कट होणार असे देखील इशारा देण्यात आला आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.